निवडणुकीचे 7 टप्पे झालेले आहेत. या निवडणुकीत भाजपानं दिलेली 400 पारची घोषणा प्रत्यक्षात येईल का, याची चर्चा एकीकडे सुरू असताना आपल्या राज्यात एक वेगळीच चर्चा सुरू आहे. कुठली? तर काका पुतण्याच्या राष्ट्रवादीची. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी लोकसभा निवडणुकीत किती मतं मिळवतील, यापेक्षा प्रत्यक्ष निकालानंतर दोन्ही राष्ट्रवादींमध्ये नेते टिकून राहतील की नाही, याची चिंता त्यांना लागलेली आहे. काय चलबिचल सुरू आहे दोन्हीही राष्ट्रवादीमध्ये, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. NarendraModi यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं 272चा आकडा गाठला तरी भाजपचंच सरकार स्थापन होणार आहे, त्याविषयी कायदेशीरदृष्ट्या कुठलीही शंका राहणार नाहीये. पण मोदींनी पक्षासाठी असं काही टार्गेट सेट केलंय की भाजपाला नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कष्टपूर्वक एकूण मतदानाच्या 50% मतं खेचून आणून पक्षाला आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400 पेक्षा जास्त खासदार मिळवून द्यावेत. त्यामुळे मोदींचं यश किंवा अपयश 272 या आकड्यावरती तपासलं जाण्यापेक्षा ते 400 आकड्यांवरच तपासलं जाणार आहे, कारण मोदींनी स्वतः तो आकडा सेट करून दिलेला आहे. त्याउलट महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे पक्ष फुटल्यानं या दोन्ही नेत्यांच्या बाजूने प्रचंड मोठी सहानुभूतीची लाट आहे. या सहानुभूतीच्या लाटेमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी वाहून जातील. भाजपला देखील प्रचंड मोठा धक्का बसेल असं पॉलिटिकल परसेप्शन तयार केलं जाते. पण आणखी एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपापले नेते टिकून राहतील की नाही, याविषयीची ही चर्चा आहे. दोन्ही राष्ट्रवादी 4 जून नंतर फुटणार असे दावे प्रतिदावे दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकमेकांवरती शरसंधान साधताना केलेले आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या समर्थकांसह भाजपमध्ये निघून जातील. अजित पवारांबरोबरचे बहुतांश आमदार त्यांच्याबरोबर असतील किंवा ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परत येतील. पण सुनील तटकरे यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश मिळणार नाही, असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांनी केला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या दाव्याला प्रत्युत्तर देताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील पक्षातून फुटून काँग्रेसमध्ये जातील, त्यांनी सोनिया गांधी यांच्याकडे 4 जून रोजीची अपॉइंटमेंट मागितली आहे असा दावा देखील त्यांनी केलेला आहे.
सूरज चव्हाण यांच्या दाव्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी दुजोरा दिलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला जशी गळती लागली तशीच गळती शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लागणार असं भाकीत संजय शिरसाट यांनी वर्तवलेलं आहे. ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व झुगारून सोनिया दुहान शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्या, तसंच आमदार रोहित पवारांचं नेतृत्व झुगारून जयंत पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडतील आणि काँग्रेसमध्ये निघून जातील असा दावा सूरज चव्हाण आणि संजय शिरसाट यांनी केलेला आहे. एकूण 2024च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांची राष्ट्रवादी नेमकी किती मतं मिळवेल, त्यांनी लढवलेल्या लोकसभेच्या 10 पैकी नेमक्या किती जागा ते जिंकतील, अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं लढवलेल्या 5 जागांपैकी त्यांना नेमक्या किती जागा मिळतील याची चर्चा दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये नाहीच आहे. उलट 4 जून नंतर राष्ट्रवादी पक्षच फुटतील असे दावे मात्र दोन्ही पक्षांचे प्रवक्ते करताना दिसून येत आहेत. यातून पवार काका पुतण्यांचं सगळं राजकीय संचित किती मोठं आहे आणि त्यांचं राजकीय भवितव्य किती उज्ज्वल आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड्यावर येऊन पडलंय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.